चला, आजच्या दिवसाला सुरुवात झालेली होती आणि दिवस खूप पॉझिटिव्ह थॉटने मी सुरू केलेला होता, because आज खूप महत्त्वाची कामं मला करायची होती. ही जी झाडं तुम्हाला आज दिसत आहेत ती मी आज वेगळ्या पद्धतीने ठेवणार होती, कारण बाल्कनी पूर्ण सेट करायची आणि झाडं जी आहेत ती आतमध्ये बाल्कनीत घ्यायची आहेत, कारण आता गावी जाईल तर मग त्या झाडांना पाणी देण्याचं टेन्शन राहील मला. आणि सर्व तर सर्व, पण ऊन जास्त येईल ना तर त्यामुळे ती झाडं जास्त कोरडी पडतील, म्हणून त्यांना आतमध्ये सावलीतच ठेवेल मी. तर त्यांनाही व्यवस्थित सेट करायची. बाल्कनी आज मी शेवटची क्लीन करणार आहे, त्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानेच मी ती बाल्कनी बघेल, कारण इतकी धूर होऊन जाते बाल्कनीमध्ये. पण मी आज जी बाल्कनी क्लीन करेल ती लास्ट टाईम राहील, यानंतर मी बाल्कनीला हात नाही लावणार, डायरेक्टली 1.5-1 महिन्याने मी तिला बघेल. सो चला, इथे बघा सकाळची नाश्त्याची तयारी चाललेली होती आणि मी पोहे बनवत होते नाश्त्यामध्ये. म्हटलं थोडंसं खाऊन घेऊया, आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेऊया आणि मग आपल्या कामांना लागूया. तर हळूहळू घरातली कामं आवरून घेते. 2 ते 3 दिवस घरातल्या कामांना देणार आहे. म्हणजे जे कामं आहेत ना डीपली cleaning करण्याचे किंवा जी गावी गेल्यावर जास्तच खराब होतील अजून, ते कामं मी आता व्यवस्थित करून ठेवते, म्हणजे जेणेकरून मला तिथून आल्यावर जास्त काम पुरणार नाही. म्हणून मग ना सकाळची कामं पटपट आवरून घेते माझी. नाश्ता थोडासा राहिला की मग आपल्याला असं विकनेस वाटत नाही आणि उन्हामुळे जास्त थकवा येतो, अजूनच कामं करायला बिलकुल मन लागत नाही. त्यामुळे ना थोडंसं प्रॉपर नाश्ता वगैरे केलेला राहिला की मग काही वाटत नाही. आणि गरमी इतकी वाढली आहे की प्रचंड गरमी होते, किचनमध्ये तर काम करायला मनच लागत नाही आहे. पण गावी जायचं आहे म्हणून सगळी कामं टायमावर करावीच लागत आहेत, कंटाळा करून चालत नाही आहे कुठल्याच कामाला, कारण वेळ इतका कमी राहिलेला आहे ना, तर तेवढ्या वेळेमध्ये भरपूर कामं करायची आहेत. अजून बॅग पॅकिंग आहे, स्वतःचंही रुटीन आहे, बरंचसं काय काय आहे, थोडीशी शॉपिंग बाकी आहे. शॉपिंग तर असं असतं ना की शेवटपर्यंत संपतच नाही, लग्न येऊन जातं तरी पण त्या दिवशी पण असतं अरे काही ना काही घ्यायचं राहिलं आहे. तर ती शॉपिंग जी आहे ती शेवटपर्यंत संपतच नाही, म्हणून ना थोडी थोडी करून दररोजची शॉपिंग चाललेलीच आहे. आता बरंचसं ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे जास्त मार्केटला जाण्याची गरज नसते. मी बरंचसं सामान जे आहे ते ऑनलाईन मागवून घेतलं, फ्लिपकार्टवरून, ॲमेझॉनवरून, मीशोवरून बरंचसं प्रोडक्ट मी मागवून घेतलं जे मला लागणार होते. काही ड्रेसेस मागवून घेतले, असं बरंचसं होऊन गेलेलं आहे. पण ज्या बारीक गोष्टी असतात ना की जे आपल्याला समोर डोळ्याला बघूनच घ्याव्याशा वाटतात की नाही, समोर बघितल्यावरच मी ही वस्तू घेईल, त्या वस्तू मार्केटला घेऊन जाऊन मग मला घ्यायच्या आहेत. आणि आता वेळ खूप कमी आहे, मी काही ऑनलाईन पण मागवलं ना तर ते येणार नाही, तोपर्यंत माझी जाण्याची वेळ होऊन जाईल, म्हणून एकदा मार्केटला राहून मला मारावाच लागणार आहे. असं चला, पोहे वगैरे खाऊन मस्त मी इथे कामांना सुरुवात केलेली होती. तर इथे या विंडोजवळ माझी देवघर आहे आणि तिथे इतकं ऑइली ऑइली होऊन जातं ना, कारण जेव्हाही मी दिव्याला तेल टाकलं की न कळत न कळत ती बॉटल तिथे ठेवलीच जाते हातातून आणि तिथे तेल पडतं असं, आणि धूर पण खूप येते, त्यामुळे मग जास्त ती विंडो खराब झालेली होती, तिलाही क्लीन करून घेतली. त्यानंतर हे जेवढे माझे छोटे छोटे प्लांट्स आहेत ना किचनमध्ये, त्यांच्यामध्ये माझा खूप जास्त जीव आहे. मी त्यांचं पाणी वगैरे 3 ते 4 दिवसात चेंज करत असते, पण माहीत नाही आता गावी गेल्यावर मनीष काय करतील. मनीषचं असं आहे ना ती सगळी झाडं एका ठिकाणी ठेवून जा, मी बरोबर त्यांना पाणी देईल. पण तेही घरी नाही आहेत ह्यावेळेस, ते करतात व्यवस्थित, पण तेही आउट ऑफ आहेत, त्यामुळे मग आता झाडांचं खूप जास्त टेन्शन आलं आहे. आणि हो, तुम्ही म्हणणार की ते प्रोडक्ट येतात ऑनलाईन झाडांना पाणी देण्याचे, आपण गावी नसलो तरी पण ते बॉटलला लावून ते पाणी देतात, पण ते ना किती दिवस चालेल? आम्ही जवळपास 1 ते 1.5 महिना नाही आहोत, तर तेवढे दिवस झाडांना पाणी ते पुरणार नाही, म्हणून ते प्रोडक्ट पण माझं वेस्ट होईल. तर बघूया आता कशी ॲडजस्टमेंट होते. मनीष कशा हिशोबाने घरी राहतात, ते व्यवस्थित राहतील घरी तर मग झाडं माझी व्यवस्थित राहतील, आणि ते जर आउट ऑफ असले कंटिन्यू तर मग नाही होणार. आणि तेही तिकडे लग्नाला येणार आहे 4-5 दिवस, त्यामुळे मग तेव्हा तर ठीक आहे की ते येतील तेव्हा देऊन येतील पाणी, तर 4 ते 5 झाडं, 5 दिवस झाडं व्यवस्थित असतात, पण त्यानंतर काय? <laughs> तर बघूया कसं होतं. झाडांचं टेन्शन तर खूप आहे मला. असो, आता देवावर सोडलेलं आहे सगळं आणि I hope की सगळं मस्त होईल. चला, त्यानंतर ना बघा मी इथे अशी बेडशीट लावून देते, प्रत्येक बाल्कनीला लावणार आहे, जेणेकरून पिजन आतमध्ये येणार नाहीत आणि ऊनही जास्त येणार नाही. आणि तिसरं म्हणजे बाल्कनी पण जास्त खराब होणार नाही. असं पॅक केलेलं राहिलं ना तर धूर खूप कमीत कमी येते, जास्त येत नाही. आणि पिजन वगैरे जे आहे ते पण आतमध्ये डायरेक्टली येत नाही जर त्यांना त्यामुळे नाही बेडशीट लावण्याचा फायदा खूप आहे मला. आणि मी नेहमी अशी बेडशीट आडवी लावूनच जाते, गावी जाते तर मागच्या बाल्कनीला पण ह्या बाल्कनीला पण पूर्ण बेडशीट लावलेली असते मी. थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड व्हॉईस येत असेल तर प्लीज इग्नोर करा. आज मनीष घरी आहेत तर कृष्णा खूप जास्त मस्ती करतोय, म्हणजे त्यांना थोडंसं लेट जायचं आहे, तर कृष्णाची खूप मस्ती चालली आहे त्यांच्यासोबत. चला, कामांना लागलेली होती इथे. जेही माझे छोटे प्लांटर आहेत ना तर त्यांना मी एका प्लाउडवर ठेवलेलं आहे. एक अशी छोटी पाटी आहे त्यावर मी ते सगळे लावून दिलेले आहेत, कारण ते सगळे मेसी वाटायचे खाली ठेवलेले होते, तर मग मी त्यांना एका त्या पाटीवर ठेवलेले आहेत. तर ती पाटी ना खूप जास्त धुरीने भरून जाते, तर तिलाही स्वच्छ धुवून घेतली आणि प्लांटर व्यवस्थित त्यावर ठेवून दिलं. एवढं छान लुक आला होता ना तिथे, खूप मस्त वाटत होतं. आणि सगळे जे प्लांटर आहेत ते ब्राऊन कलरमध्ये आहेत आणि पाटी जी आहे ती व्हाईट कलरमध्ये, तर त्याने ते आणखीनच खुलून दिसत होतं. आणि त्यावर ते ग्रीन कलरचे प्लांट्स तर खूप छान वाटत होतं. त्यानंतर ही एक चेअर बाहेर होती, एक चेअर तर आतमध्ये आहे, त्यावर आम्ही फॅन ठेवलेला आहे. तरी दुसरी चेअर तिला मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. आणि त्यानंतर बाल्कनी ही पूर्ण धुरीने भरलेली होती, तर तिलाही व्यवस्थित डायरेक्ट धुवून टाकली. अशी बाल्कनी धुतली ना तर इतकं सुंदर वाटतं ना, असं वाटतं तिथे बसून मस्त निवांत चहा घ्यावा, इतकं छान तिथे लुक येऊन जातो. पण सध्या उन्हामुळे काय होतंय माहिती आहे, धूर जास्त उडते, हवा वगैरे आली की लगेच धूर उठून येते आणि पूर्ण धूर होते त्या बाल्कनीमध्ये. असो, आत्ता काही यानंतर मला तिला क्लीन करण्याची गरज नाही आहे. तर जेवढे प्लांट्स आहेत तेवढे मी आतमध्ये ठेवून जाईल बाल्कनीमध्ये. बाकीचे जे आहेत तर ते मी अजून थोडे दिवस राहू देईल तिथे, ज्यांना उन्हाची गरज आहे ते तिथेच राहू देईल, नंतर मग जाईल त्या दिवशी त्यांना परत आतमध्ये ठेवून जाईल. आणि हे जे प्लांट्स आहेत त्यांना व्यवस्थित लावून देते आताच, म्हणजे माझा नंतर टाईम जास्त वाया जायला नको. जी कामं होत आहेत ती पटपट तेव्हाच करून ठेवते मी.
जास्त टाइमपास करत नाही आहे. त्यानंतर इथे पूर्ण अशी माती पडलेली होती, कारण आता एवढ्या कुंड्या आहेत तर त्यातून माती उडून येते, तर ती त्या भिंतीवरच जाते सगळी. मग मी ती पूर्ण व्यवस्थित ती भिंतही धुवून टाकली, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं आणि हे अशा प्रकारचं आजचं माझं काम होतं. नंतर मग गावी जाण्यासाठी बॅगही काढून घेतली. आता ती बॅग पॅकिंगचा व्हिडिओ लवकरच येईल. सो चला, असा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching.